हॅलो सखी, सखीज किचन मीनाक्षीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत. तुम्ही माझ्या आधीच्या व्हिडिओजला खूप चांगला प्रतिसाद दिला, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. आणि माझ्या चॅनलमध्ये तुम्ही नवीन असाल आणि अजूनही सबस्क्राईब केलं नसेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. आज आपण प्रोटीन्सचा भरपूर खजिना असलेल्या आणि आपल्या आरोग्यासाठी खूपच फायदेशीर असलेल्या अशा एका कडधान्याची म्हणजे हुलग्याची उसळ किंवा भाजी बनवणार आहोत. यालाच काही भागामध्ये कुळीथ असेही म्हणतात. हुलग्यापासून शेंगोळे, पिठलं आणि माडगंसुद्धा बनवलं जातं, खूप छान लागतं. परंतु आपण हुलग्यापासून भाजी बनवणार आहोत. त्यासाठी हुलगे रात्री स्वच्छ धुवून भिजत घालायचे. सकाळी निथळून एका कॉटनच्या कपड्यात घट्ट बांधून ठेवायचे. एक दिवस आणि एका रात्रीमध्ये हुलग्याला असे छान मोड येतात आणि अशा मोड आलेल्या हुलग्याची भाजी चवीला खूपच छान लागते. हुलगे पुन्हा स्वच्छ धुवून चांगले निथळून घ्यायचे आहेत. भाजी बनवण्यासाठी हुलगे आपल्याला अगोदर शिजवून घ्यायचे आहेत. मी हुलगे पातेल्यामध्ये मंद ते मध्यम गॅसवर हळूहळू सावकाश शिजवणार आहे, म्हणजे त्यातले शरीराला आवश्यक असलेले पोषक घटक चांगल्या प्रकारे टिकून राहतात आणि भाजीची चवसुद्धा खूप छान लागते. तुम्ही हवं तर हुलगे कुकरमध्ये शिजवून घेऊ शकता. अशा पद्धतीने पाणी उकळून मग त्यामध्ये हुलगे घालायचे आणि मंद ते मध्यम गॅसवर झाकण ठेवून हुलगे सॉफ्ट होईपर्यंत शिजवून घ्यायचे आहेत. म्हणजे हुलग्याचा जो कस आहे तो पाण्यामध्ये रश्श्यामध्ये चांगला उतरतो. आता यामध्ये मीठ घालून घेतलेलं आहे आणि किंचितशी हळद. मीठ घातल्यामुळे शिजलेले हुलगे तसेही खायला खूप छान लागतात. आता यावर झाकण ठेवायचं आहे आणि हुलगे व्यवस्थित शिजू द्यायचे आहेत. तोपर्यंत भाजीसाठी काय काय साहित्य लागणार आहे ते पाहूयात. इथे मी मीडियम साईजचा एक कांदा बारीक कट करून घेतलेला आहे. या भाजीत खूप कांदा नाही घालायचा, थोडासाच घालायचा. एक टोमॅटोसुद्धा बारीक कट करून घेतलेला आहे. 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या, खोबरं आणि भाजलेले शेंगदाणे घेतलेले आहेत. कढीपत्ता, कोथिंबीर आणि फोडणीसाठी राई जिरं, किंचितशी हळद आणि लाल तिखट घेतलेलं आहे. आमच्याकडे फक्त लाल तिखट आणि हिरवी मिरची घालून ही भाजी शक्यतो केली जाते. यामध्ये मसाला वापरला जात नाही कोणत्याही प्रकारचा. खोबरं, शेंगदाणं आणि लसणाचे अशा प्रकारे थोडंसं जाडसर वाटण करून घेतलेलं आहे, पाणी न घालता. आता आपण हुलगे शिजले आहेत की नाही ते पाहूयात.
हुलगे व्यवस्थितच शिजलं पाहिजे तरच भाजी छान लागते. हुलगे शिजायला थोडा वेळ लागतो, परंतु तोपर्यंत आपण बाकीची कामं करू शकतो. आता हुलगे व्यवस्थित शिजलेले आहेत. भाजी बनवायला सुरुवात करूयात. कढईमध्ये तेल घालून घ्यायचं आणि सुरुवातीला त्यामध्ये राई जिरं घालून घ्यायचं आहे. या भाजीला फोडणी चांगली बसली पाहिजे, म्हणजे भाजीची चव छान लागते. लसूण घालायचं आहे. आपण लसूण वाटून घेतलेला आहे आणि फोडणीतसुद्धा घालत आहोत. भाजीत लसणाची फोडणी ही फार महत्त्वाची आहे. लसूण थोडासा गुलाबी झाला की लगेच त्यामध्ये कढीपत्ता घालून घ्यायचा आणि कांदा घालून घ्यायचा आहे. आणि सगळं साहित्य चांगलं परतून घ्यायचं आहे. कांदा खूप लाल करायची गरज नाही, मात्र हलक्याशा गुलाबी रंगावर परतून घ्यायचा आहे. आणि हुलग्याच्या भाजीमध्ये कांदा खूप नाही घालायचा, कमी प्रमाणात घालायचा आहे. कांदा व्यवस्थित परतला गेलेला आहे. आता यामध्ये लाल तिखट घालून घ्यायचं आहे आणि तिखटाचं प्रमाण थोडंसं कमीच ठेवायचं. आणि वाटलेलं वाटणसुद्धा घालून चांगलं परतून घ्यायचं आहे. आमच्याकडे ही भाजी सर्वांना आवडते आणि आठवड्यात दोनदा तरी होतेच होते, कारण हुलगे या कडधान्यामध्ये इतर धान्य आणि डाळींपेक्षा पोषक तत्व खूप जास्त प्रमाणात आहे. प्रथिनयुक्त आणि शक्तिवर्धक असल्याने आरोग्यासाठी खूपच फायदेशीर आहे. आणि यामध्ये प्रोटीन्स, कॅल्शियम, फायबर, कार्बोहायड्रेट मोठ्या प्रमाणात असते. आणि फायबर मोठ्या प्रमाणात असल्यामुळे वजन कमी करण्यासाठी तसेच रक्तातील साखर कमी करण्यासाठी, हिवाळ्यामध्ये शरीर उबदार ठेवण्यासाठी हुलग्याचं माडगं आवर्जून पिलं जातं. रक्तशुद्धीसाठी हुलगे खूपच फायदेशीर आहे. वाटण छान परतलं गेलं की त्यामध्ये पाण्यासहित हुलगे घालून घ्यायचे आहेत आणि आपल्याला त्यामध्ये पाणी घालून घ्यायचं आहे आणि कोमटच पाणी घालायचं, गार पाणी नाही घालायचं. आणि ही भाजी खूप घट्ट नाही करायची किंवा खूप पातळही नाही करायची, कारण भाकरीसोबत, ज्वारी बाजरीच्या भाकरीसोबत, भातासोबत व्यवस्थित खाता आली पाहिजे. भाजीला छान 5 ते 6 मिनिट चांगली उकळी येऊ द्यायची आहे. मात्र उकळी फुटताच त्यामध्ये टोमॅटो घालून घ्यायचा आहे.
आणि व्यवस्थित उकळून घ्यायची आहे. या भाजीमध्ये आपण थोडेसे हुलगेसुद्धा बारीक वाटण करून घालणार आहोत, म्हणजे भाजीला थोडासा दाटसरपणा येतो आणि हुलग्याची जी चव आहे तीसुद्धा रश्श्यामध्ये अजून छान उतरते. दमा, ताप, अशक्तपणामध्ये, सर्दी, खोकला किंवा अंगामध्ये कणकण असेल तर हुलग्याचं माडगं आमच्याकडे आवर्जून दिलं जातं, त्यामुळे खूप आराम मिळतो. आणि किडनी स्टोनमध्ये कुळीथ हा रामबाण उपाय आहे. त्यावेळी जर तुम्ही कुळीथाचा काढा नियमित घेतला तर काही दिवसातच तुम्हाला फरक पडल्याशिवाय राहणार नाही. भाजीला छान उकळी येऊ दिलेली आहे आणि आपली भाजी जी आहे ती व्यवस्थितपणे झालेली आहे. हुलग्याची जी पेस्ट करून घातलेली आहे त्यानंतर पुन्हा भाजी आपल्याला 2 ते 3 मिनिट चांगली उकळून घ्यायची आणि नंतर गॅस बंद करायचा आहे. गॅस बंद केल्यानंतर भाजीला अजून दाटसरपणा येतो आणि रंगसुद्धा खूप छान येतो आणि ही भाजी चवीलासुद्धा खूप छान लागते. अशा प्रकारे आपली हुलग्याची भाजी तयार आहे. आणि तुम्हाला ही हुलग्याची भाजी कशी वाटली कमेंटद्वारे नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thank you. Bye.